तर आज आपण इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी येथील विद्यार्थी विद्यार्थिनी अगदी फार जुन्या काळात जो खेळ खेळला जायचा लहान लहान लेकरांमध्ये, तो खेळ आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली येथे आम्ही खेळत आहोत. अनेक असे खेळ आहेत की जे नामशेष होत चाललेले आहेत, ज्या खेळामधून अगदी विरंगुळा प्राप्त होतो, असे खेळ हळूहळू हळूहळू संपत चाललेले आहेत. त्यामुळे त्या खेळांना एक उजाळा मिळावा आणि या नव्या पिढीतली विद्यार्थीसुद्धा ती संपूर्ण जुनी खेळ खेळावीत अशा हेतूने आज आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसोबत हा खेळ खेळत आहोत. सगळ्यांना या खेळाची कल्पना असेलच. या खेळाचं नाव आहे मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र नावाचा खेळ मला वाटते सगळ्या विद्यार्थ्यांनी अगदी ताठ बसून आहेत आणि सगळ्यांना खेळ आवडतातच. तुम्ही खेळणार आहात का हा खेळ? Very good. मला वाटलं नाही, पण तुमचा आवाज नाही आला, थंब नाही दिसलं मला. तुम्ही खेळणार आहात हा खेळ? ओके, चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यांना नियम माहीत आहे ना? हा जो आहे आता सारंग, आमच्या दुसरीतील विद्यार्थी, गोरा गोमटा <laughs> आहे ना, तर हा विद्यार्थी आता याच्यावर राज्य आहे, राज्य म्हणजे डाव आहे. ओके, तो काय करेल, वर्तुळाकार फिरेल. फिरता फिरता चालता चालता एका विद्यार्थ्याच्या पाठीमागे त्याच्याजवळ एक वस्तू दिलेली आहे, कापडी. ती वस्तू तो हळूचकन ठेवेल आणि ती वस्तू ठेवत असताना हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी डोळे बंद करून असणार आहेत. त्यामुळे फक्त डोळे बंद असतील तुमचे, मात्र कान सुरू आहे की नाही? अगदी छानपैकी टाचणी पडेल इतकी शांतता ठेवायची. आणि यासाठी ती शांतता ठेवायची कारण तो जेव्हा दुपट्टा टाकेल तुमच्याजवळ, गुंडाळणी केलेला दुपट्टा फार जोराजोरानं लागते. दाखव रे सारंग. आहा, ओके. तर तो गुंडाळणी केलेला दुपट्टा तुमच्या पाठीमागे जेव्हा तो टाकेल, टाकल्याबरोबर त्याचा जो आवाज असेल तो आवाज अगदी पटकन ओळखायचा. त्यामुळे तुम्ही अवधान तुम्ही टिकवून ठेवलं पाहिजे, लक्षपूर्वक तुम्ही ते ऐकलं पाहिजे तो आवाज. ठीक आहे, रेडी? सुरू करायचा खेळ.
ओके, चला स्टार्ट.
मामाचे पत्र हरवले. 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 मामाचे पत्र हरवले.
म्हण ना मामाचे. चल फिरत राहा, फिरत राहा.
मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले.
अरे अरे पक ये धपाटा. चल इकडून नाही, अँटी क्लॉकवाईज नाही, क्लॉकवाईज. चला तिकडून धाव, तिकडून धाव. चला चला. हा, अरे त्याचं पत्रच तिकडे पडला. ओके ओके, त्याच्यावर डाव आला. सारंग तू त्याच्या ठिकाणी बस. ओके चला. ए थांब थांब थांब, बस बस बस. हॅलो सारंग बस. चला तुझ्याकडे आर्यन. आर्यन चल, तुझ्याकडे डाव आहे.
मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले.
फास्ट.
पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले.
अरे रे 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 रे,
मामाचे पत्र हरवले.
पकड ना. ओ आर्यन, आर्यनला कळला नाही का गेम? पकड ना त्याला. असं आ आ ये धवा धवा, ये दे ये दे, धपाटा धपाटा. बसा बसा बसा. ओके ओके ओके, चला तुझ्यावर डाव. तू आर्यन तिथे बस आता.
समजलंच नाही.
समजलं नाही का खेळ तुम्हाला? हा मग चला, मग क्या, चल इकडून धाव प्रसिद्ध, तिकडून क्लॉकवाईज धाव ना.
मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले.
<laughs> ठेव कुठेतरी. हा जा जा, धाव धाव पटपट. अरे ये ये, याला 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 मार, याला मार आता, याला मार. अरे तू कुठं बसला? चल चल तिकडे चल, तिकडे चल, गोल फिर, तिच्या जागी बस. आ ज्याच्यावर डाव होता त्यालाच बसला आता. बस बस बस. अच्छा ओके, आता तुझ्यावरच डाव आहे बेटा. तसं डाव तुझ्यावर नसला पाहिजे. बस तू इथं बस, कुठेतरी जागा कर. हा चल, कोण येते? नाही, यावी. ओके, काय झालं रे? ओके घे यावी पटकन, कमान फास्ट. चल घे एकदा, लास्ट आहे हा. फास्ट घे ना, फास्ट घे ना बेटा.
मामाचे पत्र हरवले. मामाचे पत्र हरवले. आम्हाला नाही सापडले. मामाचे पत्र हरवले. आम्हाला नाही सापडले.
पटकन.
हरवले. आम्हाला नाही सापडले. मामाचे पत्र हरवले. आम्हाला नाही सापडले.
ये धपाटा, ये धपाटा, ये धपाटा. चल घे पटपट, जा पट, धाव तिच्या मागे. ओके ओके, बस. सगळ्यात अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू. एक विद्यार्थिनी जी आपल्याकडे आत्ता होती, कोणी ती जी ओळखली? ईशाना. ईशाना लाकडे, उभी हो बेटा. पहा, या मुलीने अगदी चौकसपणे छान पैकी लक्षपूर्वक तिनं तो आवाज ऐकला होता. मला वाटते आवाज ऐकला की तुला लागला तो टच आवाज आला होता. Very good. ही या खेळातील विजेती आहे. हिचं स्वागत करा. तसं का स्वागत स्वागत. ओके ओके, thank you बेटा. आभार मानली का तू? कुठं मानली? अच्छा, ओके ओके, चला ठीक आहे, बाय.